पुण्यातल्या पोर्शे अपघात प्रकरणानंतर पुन्हा एकदा एका प्रकरणामध्ये मुलाने आपल्या वडिलांचं काम वाढवलं. आधी अग्रवाल फॅमिली होती, आता नाव आहे तानाजी सावंत यांचं. आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये काय झालंय तुम्ही पाहिलं असेल, नक्की घडामोडी कुठपर्यंत आल्या हे पाहिलं असेल. अगदी rishiraj sawant सुखरूप कसा घरी पोहोचला याच्या तुम्ही कथा ऐकल्या असतील, तानाजी सावंतांचा बाईट ऐकला असेल. पण पहिल्यांदाच या संपूर्ण प्रकरणातली एफ आय आर तुमच्यापर्यंत घेऊन आलोय, ज्या एफ आय आरमध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत. काल संध्याकाळी ह्या सगळ्या एफ आय आर नोंदवून घेतला गेला. यामध्ये पुणे पोलीस असतील, तानाजी सावंतांचं म्हणणं असेल, एफ आय आर नक्की कुठे रेकॉर्ड केला याची माहिती असेल आणि त्याहून पुढे जाऊन एक महत्त्वाचा एव्हिएशनच्या संदर्भातला माझ्याकडे कागद ज्याच्यामध्ये आणखी काही महत्त्वाच्या डिटेल्स आहेत आणि बे ऑफ बेंगॉल म्हणजे बंगालच्या उपसागरातून हवेतूनच हे विमान माघारी कसं आलं याची इनसाइड स्टोरी नंतरची आणखी काही महत्त्वाची माहिती सूत्रांच्या हवाल्याने. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे तानाजी सावंतांनी जे दोन कॉल केले त्यातला एक कॉल दिल्लीतल्या नक्की कोणत्या मंत्र्याला गेला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत जाणून घ्यायची. नमस्कार, मी ओमकार आणि Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात कालच्या संध्याकाळपासून. संध्याकाळी पाच वाजता साधारण नरे पोलीस स्टेशनला या सगळ्या प्रकरणामध्ये एक फोन कॉल आला आणि तो फोन कॉल त्या जवळचं पोलीस स्टेशन असल्याने तिथे तो डायव्हर्ट झाला आणि या सगळ्यामधली माहिती मागून घेण्यात आली. त्या व्यक्तीने सांगितलं की अशा अशा व्यक्तीचं इथे इथं अपहरण झालेलं आहे. मग पोलिसांना फोनाफोनी झाल्या, मग तानाजी सावंत स्वतः या सगळ्या मॅटरमध्ये पिक्चरमध्ये आले आणि शेवटी अठरा बावन्न म्हणजे कालच्या जवळपास सात वाजण्याच्या सुमारास या सगळ्या प्रकरणात एफ आय आर नोंदवून घेण्यात आली, जी एफ आय आर आत्ता माझ्या हातात आहे. आधी आपण एफ आय आर कोणी दिली आहे, त्यात एक्झॅक्टली काय लिहिलंय हे समजून घेऊ आणि त्यानंतर खरंच काय घडलंय आणि rishiraj sawant उतरल्यानंतर त्याने नक्की स्टेटमेंटमध्ये काय म्हटलंय ह्या सगळ्याची उत्तरं जाणून घ्यायची आणि अर्थात मंत्री मंत्री कोण आहे ते पण समजून घ्यायचं. फर्स्ट इन्फॉर्मेशन कंटेंट कंटेंटमध्ये राहुल सुभाष करळे वय सत्तेचाळीस या व्यक्तीने संपूर्ण एफ आय आर दिली आहे अपहरणाची. अपहरणाच्या एफ आय आरमध्ये त्याने काय लिहिलंय पुढच्या एका मिनिटात आपण हे एफ आय आर समजून घेऊ काय ते. त्यांनी लिहिलं आहे की मी समक्ष उभं राहून हजर उभं राहून जबाब देतो. या या पत्त्यावर मी इथे इथे राहिला असून जे या सगळ्यातलं J S P M college आहे नरे पुणे या कॅम्पसमध्ये आणखी एक बिल्डिंग आहे ज्या बिल्डिंगचं नाव आहे Bhivarabai Sawant college of engineering and research Pune. इथल्या सिव्हिल विभागात मी नोकरी करतो, इथे विभाग प्रमुख म्हणून काम करतो आणि या कॉलेजचे संस्थापक तानाजी सावंत आहेत आणि तिथले ट्रस्टी हे ऋषिराज तानाजी सावंत आहेत. आता दहा तारखेला सकाळी आठ वाजता म्हणजे काल सकाळी आठ वाजता नेहमीप्रमाणे मी कॉलेज इथे आलो होतो, माझं दैनंदिन कामकाज सुरू केलं. दुपारी तीनच्या सुमारास मला आमचे संकुलचे संचालक शशिकांत थिटे यांनी फोनवरून कळवलं की आपले ट्रस्टी rishiraj sawant यांचा फोन बंद लागतोय, ते कॅम्पसमध्ये आहेत का तुम्ही याची खात्री करा. आणि त्यांनी सांगितल्यानंतर मग मी शोधाशोध केली, कॅम्पसमध्ये ते कुठे आहेत का याचा शोध घेतला, पण त्यांचा ठाव ठिकाणा मला मिळाला नाही. त्यानंतर मग मी tanaji sawant यांना सुद्धा ही सगळी माहिती दिली, त्यांना सांगितलं की तुम्ही शोध घ्या, rishiraj sawant इथे नाही आहेत. मग tanaji sawant यांनी शोध घेतला आणि त्यांनाही माहिती नाही मिळाली आणि त्यामुळे ऋषिराज tanaji sawant यांना कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणाकरता अपहरण केल्याची मला खात्री झाली आणि मी तक्रार देण्यास आता चौकीस आलो आहे. आपल्या घरातली एखादी व्यक्ती हरवली, एखादी व्यक्तीचा आपल्याला कॉन्टॅक्ट समजा मिळत नसेल, ती व्यक्ती कुठे गेली आपल्याला माहीत नसेल, तर आपण पोलिसात जाऊन सगळ्यात पहिले कंप्लेंट कसली येतो माहिती का, ते म्हणजे मिसिंग असल्याची. संबंधित व्यक्ती बेपत्ता आहे, आम्ही फोन करण्याचा प्रयत्न केला, काल शेवटपर्यंत ती इथे इथे होती, शेवटचं या व्यक्तीसोबत साधारण ती बोलली आणि मग या बेपत्ता कंप्लेंटवरून पोलीस लोकेशन काढायचा प्रयत्न करतात, कुठल्या ओळखीच्या मित्रा मैत्रिणीकडे आहेत का किंवा ओळखीच्या नातेवाईकाकडे आहे का हे काढण्याचा प्रयत्न करतात, किंवा घरात बाबा कोणाचे काय भांडण झाले का म्हणून तू निघून गेलायस का, असं सगळे माहिती काढ, असा सिक्वेन्स असतो एक साधारण. हाय प्रोफाईल केसेस एकदम वेगळे असतात, पण त्यातलंच पुढचं आता आहे. त्यामुळे त्याने असं लिहिलं आहे की त्यामुळे दिनांक दहा रोजी दुपारी तीन वाजता सुमारास नरे येथून ऋषिराज tanaji sawant वय बत्तीस यांना कोणत्या तरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणाकरता अपहरण केलं आहे, म्हणून माझी या अज्ञात व्यक्तीविरोधात इसमाविरोधात तक्रार आहे. ही अपहरणाची कालची एफ आय आर कॉपी, यामधले सगळे खाली त्यांनी टाकलेले बी एन एसचे सेक्शन्स. Very interesting. आता पुढे जाऊन आपण बघा की ते वन फोर्टी थ्री यातलं सेक्शन लागलं आहे <clears throat> भारतीय न्याय संहितेनुसारचं. ही झाली एफ आय आर. आता खरंच काय घडलं आपण थोडंफार तेही समजून घेऊ. ज्यावेळी काही महत्त्वाच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर आणि सिव्हिल एव्हिएशनमधल्या माणसांशी बोलल्यानंतर माहिती काय समोर ते आपण हे समजून घेऊ. बघा, दहा तारखेची संध्याकाळी साडेचारची फ्लाईट आहे, चार्टर्ड फ्लाईट आहे. फ्लाईट कोणती आहे? फाल्कन सिरीजचं विमान आहे, फाल्कन टू थाउजंड एल एक्सचं हे विमान आहे. त्यासाठी नऊ तारखेच्या दरम्यान, नऊ तारखेला दुपारी rishiraj sawant यांनी ही चार्टर्ड फ्लाईट बुक केली, त्यासाठी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये भरले. मी परत सांगतो, rishiraj sawant यांनी ही फ्लाईट बुक केली, त्यासाठी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये भरले. याचा अर्थ बँकॉकला जाण्याचा प्लॅन हा काही ऐनवेळी नव्हता, तो प्री प्लॅन्ड होता. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्या या डिटेल्स, त्यामध्ये असं लिहिलं आहे की ग्लोबल पॅसेंजरचं एक मॅनिफेस्ट आहे, ज्या मॅनिफेस्टमध्ये साधारण तुम्हाला तो एअरपोर्ट ऑथॉरिटीजला सबमिट करावा लागतो की समजा मी जर पर्सनल फ्लाईट किंवा विमान किंवा कोणतंही हेलिकॉप्टर चॉपर प्रोव्हाइड करणारा जर एजन्सी असेल, माझ्या एजन्सीतर्फे कोणतरी बुकिंग घेऊन माझ्या विमानाने किंवा चॉपरने कोणीतरी एका स्पेसिफिक लोकेशनवरती फ्लाय करणार असतील, त्यांच्या डिटेल्स आणि माझा क्रू तिथे कोण कोण असणार आहे याच्या डिटेल्स, याच्यामध्ये कॅप्टन, असिस्टंट कॅप्टन आणि तिसरी याच्यामध्ये एक टेक्निकल इंजिनियर असतो कोणते हवेमध्ये, ती व्यक्ती, या तिघांची नावं आहेत. आणि त्यानंतर खाली तीन पॅसेंजरचे नावं आहेत. त्या तीनमध्ये प्रवीण प्रदीप उपाध्ये, ऋषिराज तानाजी सावंत आणि संदीप श्रीपती वसेकर असं हे ग्लोबल फ्लाईट हँडलिंग सर्व्हिसेस ज्यांच्यातर्फे हे संपूर्ण बुकिंग देण्यात आलेलं होतं त्यांचं विमान, खाली त्यांच्या कंपनीची ऑथोराइज सिग्नेटरी आणि त्याच्या खाली कोणाची ऑथॉरिटी, तर टर्मिनल व्यवस्थापकाची ऑथॉरिटी, की या व्यक्तींना इथून त्यांचे I D card check करून परवानगी देण्यात यावी, कारण त्यांच्या साडेचार वाजता फ्लाईट आहे. फ्लाईट कुठली जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं, Falcon two thousand L X विमान, डेट दहा तारीख आणि संध्याकाळी Pune to Bangkok, departure time साडे सोळा म्हणजेच साडेचार वाजताचा. नऊ तारखेला बुकिंग दिलंय, दहा तारखेला फ्लाय होणार याची माहिती आहे. अठ्ठ्याहत्तर लाख रुपये भरलेले आहेत. आणि त्याहून पुढे जाऊन काय या सगळ्या प्रकरणात, तर त्याच्या घरच्या काही लोकांना या सगळ्या प्रकरणाची माहिती होती असं एका महत्त्वाच्या रिसोर्सने आत्ता सांगितलं आणि त्यानंतर काही गोष्टी समोर आल्यात, तर त्या ह्या समजून घेतल्या पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे कालपासून जो प्रश्न उपस्थित केला जातोय, tanaji sawant यांनी यंत्रणांना वापरून घेतलं का, त्या प्रश्नाचं उत्तर समजून घ्या. tanaji sawant यांनी पोलिसांना कॉल केला, तिथे एका चांगल्या अधिकाऱ्याने त्यांना सांगितलं की फक्त मिसिंगच्या कंप्लेंटमधून आपल्याला आणखी काहीतरी वेगळं करावं लागेल, कारण फक्त मिसिंग असेल तर शेवटचे लोकेशन वगैरे शोधायचे असतील तर आणखी गोष्टी ट्रेस कराव्या लागतील. सावंतांनी सांगितलं त्यांचा ड्रायव्हर सोडायला गेला होता आणि त्यांनी त्याला एअरपोर्टला सोडलं असं सांगितलं. मग एअरपोर्टवरून आज इथे कोण कोण गेलं त्याची डिटेल निघाली, त्याच्यामध्ये यांचं नाव निघालं, ऋषिराज सावंतांचं नाव निघालं. पण ऋषिराज सावंतांनी बुकिंग मात्र एक दिवस आधी दिलेलं होतं, त्यांच्या मित्रांना या सगळ्या संदर्भात माहिती होती आणि कुटुंबातील सुद्धा काही व्यक्तींना माहिती होती, अशी माहिती आता समोर येते. आता या व्हिडिओमधला शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, तानाजी सावंतांनी पोलीस यंत्रणांना फोन केले, यंत्रणा स्वतःच्या मुलाच्या ह्या सगळ्यासाठी वापरली, हे तर अगदी खरं आहे. पण तुम्हाला जर कुठे फ्लाय व्हायचं असेल तर तुम्हाला डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनची परवानगी लागते. हे डायरेक्टर जनरल केंद्रीय सिव्हिल एव्हिएशनच्या मिनिस्ट्रीच्या अंडर येतात. तिथं आत्ता कोण आहे राज्यमंत्री? तिथे राज्यमंत्री आहे मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळांना सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये काल कॉल गेलेत आणि त्यामुळे थेट दिल्लीमधून फोनाफोनी झाल्यामुळे डायरेक्टर ऑफ सिव्हिल एव्हिएशन ऑफिसला कळवण्यात आलं. आणि यामध्ये आणखी एक असतं ते म्हणजे air traffic control, A T C department. A T C department काय करतं, ज्या दिवशी ज्या ठिकाणाहून तुमची डिपार्चर फ्लाईट आहे ते डिपार्चर क्षेत्र, तिथलं <clears throat> zone आणि तिथून तुमचं जे स्पेसिफिक लोकेशन आहे, ज्या लोकेशनला तुम्ही पोहोचणार आहात, या सगळ्यामध्ये समन्वय राखण्याचं काम करतं. तुमचा फ्लाइंग झोन काय असेल, साधारण तुम्ही किती मीटरवरती उंची उंचीवर तुम्ही उड्डाण भरली पाहिजे, कारण एकाच रूटवरती एका वेळेस वेगवेगळ्या चार पाच फ्लाईट्स असतील तर त्यांना वेगवेगळी हाईट दिली जाते. त्यानंतर त्याच रूटवरून काही जर प्रॉब्लेम क्रिएट झाले तर तुम्हाला दुसरा रूट देणं किंवा त्या विमानाला पुढे त्याच्या स्पेसिफिक लोकेशनला डेस्टिनेशनला ला लँड होईपर्यंतचं डायरेक्शन देणं, या सगळ्याचं काम ए टी सी करत असतं. अगदी जशा पद्धतीने आपल्याकडे ट्रॅफिक हवालदार असतात तशाच पद्धतीने हवेतल्या वाहतुकीचं नियमन करण्यासाठीचं ए टी सी काम करतं. इमर्जन्सी लँडिंगसाठी जागा शोधून देण्यापर्यंत ते आणखी काही समजा किडनॅपिंगच्या केसेस असतील, आग लागली असेल, आणखी कोणती सिव्हिअर इमर्जन्सी असेल, इंजिनला काही इश्यू झाले असतील, तर अशा सगळ्या केसेसमध्ये ए टी सी अत्यंत महत्त्वाचा रोल पार पडतं. त्यामुळे डायरेक्टर ऑफ सिव्हिल एव्हिएशन आणि ए टी सी यांच्या सगळ्यांच्या समन्वयाने आणि यांच्या सगळ्यांच्या फोनाफोनीमुळे, अर्थात मोठे मंत्री होते tanaji sawant, त्यांचा आताही आमदार आहेत आणि लोकप्रतिनिधी आहेत. यंत्रणांना यंत्रणा आपल्याकडे कोणासाठी राबतात हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे. पण पोलिसांसोबतच मुरलीधर मोहोळ यांना कॉल केला गेला. मुरलीधर मोहोळांनी आणखी त्यांची चार माणसे या सगळ्या प्रकरणात कामाला लावली आणि एक साधी सोपी मिसिंगची कंप्लेंट अपहरणापर्यंत जाऊन पोहोचली. असं सगळं हे गणित आहे. यानंतर दहा तारखेचे रात्री नऊ वाजले, आठ पन्नास ते नऊच्या दरम्यान पुण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स सुरू झाली होती आणि त्याच दरम्यान त्याच्या एक दहा मिनिटं आधी पुण्यात सेम चार्टर्ड फ्लाईट लँड झाली. इंटरेस्टिंग गोष्ट अशी, त्या तिघांनाही असं वाटलं की आपण बँकॉकमध्ये लँड झालेलो आहोत, पण बाहेर उतरल्यानंतर welcome करायला पुणे पोलीस उभे होते. त्यामुळे या तिघही प्रेशर खाली आले. त्यांना कळलं नाही एक्झॅक्टली काय झालंय काय नाही ते, कारण फ्लाईंग झोनमध्ये असल्याने त्यांचे फोन्स बंद होते, कोणासोबत कम्युनिकेशन झालेलं नव्हतं. आणि पायलटने थेट तिथून बे ऑफ बेंगॉलमधून, म्हणजे त्यांना हे जाणवलं, ऑथॉरिटीजला हे कळलं की जर सहा वाजता दरम्यान जेव्हा त्यांनी माहिती घेतली तेव्हा त्यांना कळलं की बे ऑफ बेंगॉलमध्ये ही विमान एंटर करतंय. त्याच वेळी त्यांनी सूत्र हलवली आणि पुढच्या पंधरा मिनिटात त्या विमानाला युटर्न मारायला लावला. मध्ये कुठे फ्युएलसाठी ते थांबवायचं की नाही असा डिसिजन सुरू होता, पण पायलटने खाली कंट्रोल रूमला इन्फॉर्मेशन दिली आणि विमानाचं मॅक्सिमम जे फ्युएल आहे ते युटिलाइज करून पुण्यापर्यंत येईल की नाही याचा अंदाज घेतला गेला आणि पुणे एअरपोर्टवरती ते लँड करण्याचं ठरलं. पण लँडिंग झाल्यानंतर आतल्या तिघांची इच्छा होती की आपण बँकॉकमध्ये असावं, तसं काही झालं नाही. ते पुणे एअरपोर्टवरती उतरले, पोलीस स्वागताला थांबले होते, तिथून कमिशनर ऑफिसला नेण्यात आलं, स्टेटमेंट रेकॉर्ड झालं आणि प्रायमरी स्टेटमेंटमध्ये त्यांनी माहिती काय दिली, it's a primary statement, त्यात त्यांनी माहिती अशी दिली आहे की दहा दिवसापूर्वीच मी बॅ- मी दुबईला जाऊन आलो होतो आणि आत्ता माझी बँकॉकला एक बिझनेस ट्रिप होती. तर बिझनेस ट्रिप असल्यामुळे मी तिथे माझ्या एका मित्रासोबत आणि एक त्यांच्या या संस्थेतलेच कर्मचारी आहेत असे आम्ही तिघंजणं तिकडे निघालो होतो. आणि दहा दिवसापूर्वीच मी बँकॉकला गे-, मी दुबईला गेलो होतो. त्यामुळे आता परत जर मी आणखी कुठे देशाबाहेर ट्रिपला जाणार असेल तर घरचे मला नकार देतील आणि त्यामुळे मी घरच्यांना या सगळ्या संदर्भातली माहिती दिलेली नव्हती, असं rishiraj sawant यांनी त्यांच्या जबाबात म्हटलं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. गोष्टी इतक्या नाट्यमय पद्धतीने घडू लागल्या की शंका येते, शंका उपस्थित झाले की प्रश्न तयार होतात आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर मिळत नसतील तर तुमच्यापर्यंत यावं लागतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा आणि Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी omkar wable, Mumbai तकसाठी पुण्यावरून.